नमस्कार, मी गजेंद्रभोसले आपल्यासमोर सादर करतोय माझी एक रचना, तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. सर्वजण एक समान मग ही फूट कशी आहे. सर्वजण एक समान मग ही फूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझे सगळे फतवे खरे, तुझे सगळे फतवे खरे, माझी प्रत्येक प्रार्थना झूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तू घेतल्यावर मानधन, तू घेतल्यावर मानधन आणि मी घेतल्यावर लूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. मला सदैव आडवा कायदा, मला सदैव आडवा कायदा, तुला जिथं तिथं सूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. शहाण्यांची असते तू तू मै मै, शहाण्यांची असते तू तू मै मै, सगळ्या चोरांची एकजूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. सर्वजण एक समान मग ही फूट कशी आहे. सर्वजण एक समान मग ही फूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. तुझ्या माझ्या बजेटमध्ये इतकी तूट कशी आहे. धन्यवाद.